KALVANमध्ये बेपत्ता झालेला तरुण तरुणाच्या प्रकरणात आज एक मोठा ट्विस्ट समोर आलाय. विठोबा पवार नावाचा हा तरुण बेपत्ता असल्याचा आरोप करत कुटुंबियांनी काल KALVAN पोलीस ठाण्यासमोर अपहरण आणि अॅट्रॉसिटी सारख्या गुन्ह्यांसाठी आंदोलन केलं होतं. या आंदोलनादरम्यान दगडफेकीचा प्रकारही घडला. पण आता पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे केलेल्या तपासातून समोर आलंय की विठोबा पवार हा तरुण कुठेच गेला नव्हता, तो स्वतःच्या घरातच होता. त्यामुळे दगडफेकीत सहभागी असणाऱ्यांवर आता गुन्हे दाखल करायची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांनी दिली आहे.
अ, परवा जो अ, विठोबा पवार हा तीन तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इसमाबाबत अ, आम्ही चार ते पाच टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, parallelly C C T V वगैरे चेक केले. सी सी टी व्हीवरून असं निष्पन्न अ, झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो अ, त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची अ, तब्येत अ, ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत.